ईश्वर प्राण्यात काय अंतर आहे? चूक करताना कळत नाही मी कोणची चूक करतोय, त्याला प्राणी म्हणायचे. आणि तुमच्या प्रत्येक कृतीला अभ्यास करून दंड आणि लाभ देतो, त्याला देव म्हणायचं. जमलं? जमलं? आता फायनल आहे. धर्मानं स्वर्ग मिळतो, ज्ञानानं मुक्ती मिळते, पण भक्ती नावाचं एक शास्त्र आहे ज्यानं भगवंताची प्राप्ती होते. फार गोड आहे. बघा इकडे बघा, एक इकडचं म्हणून दाखवतो अगोदर. आंखों से आंसू बहे, वाणी भी कुछ न कहे, ऐसा तुझको जब से हो गया. हाँ, ऐसा तुझको जब से हो गया,
अरे समझो तुमसे प्यार हो गया,
ऐसा तुझको हो गया, समझो तुमसे प्यार हो गया,
ऐसा तुझको जब से हो गया,
ऐसा
ऐसा तुझको, ऐसा तुझको, ऐसा तुझको जब से हो गया.
आता बाबा हे असं म्हणलं ना, लोक म्हणतात गाणं म्हणलं. काय पाहिजे नेमकं सांगा, त्याचं प्रमाण देतो. सोपं सांगू का मुकुंद भाऊ यांच्या भाषेत? आई माझ्याकडे बघा सगळे. सरकारी नळाला पाणी येतं ना, बोला ना, त्याच्या आधी काय येत आहे? हवा. हवा. आधी काय येतं? हवा. जेव्हा हवा येते तेव्हा पाणी येत नाही, आणि एकदा पाणी आलं की पुन्हा हवा येत. तसं कीर्तनकार, कथाकार, प्रवचनकार, व्याख्यान देणारा जोवर बोलत राहतो तोवर ती हवा आहे, ती फक्त हवा आहे. पण जेव्हा डोळे गदगद होऊन डोळ्यातून पाणी येतं ना, तेव्हा अशी अवस्था होते, बोले ना, बोलू देईना, बोलताच येत नाही. तुम्ही तुमच्या माहेरी गेलात आणि खूप तुम्हाला त्रास आहे सासरी, आई समोर आली, आता काय होतं? आई म्हणते काय झालं मला सांग ना नुसतं. सांगायला तोंड उघडलं की होतं का? सांगायला तोंड उघडलं की म्हणून देवाच्या समोर बसलं की डोळ्यातून खळकन पाणी आलं पाहिजे. आपल्या येत नाही म्हणून नियम काढला, डोळ्याला पाणी लावा. I am sorry, पण हे सत्य आहे. रामायणातलं प्रमाण आहे. मम गुण गावत पुलक शरीरा, गद गद गिरा नयन बहे नीरा.
श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम. वा वा वा.
भाऊ हे सोडून द्या, रामायणातलं कांचनताई हरिपाठातलं सांगू. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचसे सदगद जपादी,
वाचेसी सदगद जपादी, वाचेसी सदगद जपादी.
ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद गोविंद. वा, इकडे बघा, माझ्याकडे बघा, मी घंटा झाला इथं बसलोय. काय कमाल आहे तुमची, कुठं बघा ह्याची तर आग. अण्णा तुम्ही नुसते आले तर आमचा सगळा भाव खाला झाला आमचा. कसं करायचं? मी इथं बसलोय मगापासून, तास झाले मी आलो. आनंद आहे. फार कमी लोकांना प्रेम मिळतं महाराज. भाग्य आहे दिनकर अण्णा पाटील नावाचं एक नाव नुसत्या नाशिकमध्ये नाही तर सबंध महाराष्ट्रात चर्चेत असतं. त्यांची उपस्थिती एकदा मोकळ्या मनात टाळ्या. कोणाचं प्रमाण म्हणलं मी आता? माऊलीचं म्हणलो. तुकोबारायांचं सांगू असलं. हय नाम आठवीता सद्गदित कंठी,
नाम आठवेता सद्गदित कंठे,
प्रेम वाढे पोटी, प्रेम वाढे पोटी, ऐसे रोमांच जीवन आनंदाश्रुने,
रोमांच जीवन आनंदाश्रुने.
कुठपर्यंत आला आता? झाले सगळे प्रश्न सुटले. मला एक जणांनी प्रश्न विचारला पाहिजे, अण्णा प्रश्न काय विचारला? साधूला विचारावं काय? मला एक जणांनी प्रश्न विचारला, माझा मुलगा रात्री शू करतो झोपेत बाबा. मी म्हणलं मला बसव राखणीला तिथं. प्रश्न विचारला. प्रश्न असा विचारावा गुरुला ज्याच्यामध्ये तुमचं बी कल्याण आहे जगाचं बी कल्याण. आता ती आली कोण? तेव्हा ती आली, तेव्हा ती भाऊ मला या 30 शब्दावरून एक गोष्ट आठवली. एक दोन मिनिट फक्त बाजूला नेतो. काय झालं, आमच्या गावात एक पोरगी आहे, बोबडी आहे, एवढं तिला बोलता येत नाही, शब्द अडकत. तिचं लग्न जमाना महाराज बाबाजी तिचं लग्न परेशान. तिचे वडील तिला म्हणले, आता जर कुणी बघायला आलं, इथं आवाज दे फक्त, इको कमी, जर कुणी बघायला आलं हा तर तू काहीच नाही बोलायचं, तू निस्तास करायचं, बाकी मी बघतो. ते बघायला आले एक जण, संध्याकाळची वेळ होती. काय नाव बाळा तुझं? मुलगा बी आलता बरं का. ती म्हणली वाघसिद्धी. तिचे वडील म्हणले, काय म्हणले? वाघसिद्धी. ताई त्या पोरीने फक्त असं केलं बाहेर. ते विचारणारा म्हणला, मुलगी बोलत नाही, मर्यादा. स्वयंपाक येतो बेटा तुला? सगळं छान प्रश्न उत्तराचा क्लास चालू होता. तेवढ्यात ते पोरग जे आलेलं होतं ना, लाईटीचं किडू बसलं इथं त्याच्या, आणि त्या पोरीला ते सहन झालं, भीत होती ती, ती त्याला भ्यायची कशाला. तिनं असं 2 मिनिट बघितलं गोविंद भाऊ अण्णा, ती नुसतं असं म्हणायची, तिडू तिडू तिडा तिडा. ते दोनदा तिडा तिडा म्हणली. ती पोरग म्हणला तुतय तुतय, आंधळ्याची वरात बाहेरच्या घरात. सोचो सोचो. शूर्पणखा आली. महाराज लक्षात घ्या, पंचवटीत राम जसा आला ना तशी पंचवटीत शूर्पणखा बी आली. नाशिका कापली जाते लक्ष्मणाच्या हातानं. काय कापलं जातं? नाशिका. म्हणून तर नाशिक नाव आहे महाराज. नाशिका लक्ष्मणाच्या हातानं. पण त्याच्या अगोदरचं प्रकरण आहे का, बाणाला धार लावित होता कोण? बाणाला धार लावित कोण? तेवढ्यात ती आली. कोण?
आणि रामाकडे आली डायरेक्ट बघ का, रामानं म्हणली एक्सक्यूज मी, ते आत्ताची शूर्पणखा असं म्हणते. ते काय म्हणली, मला इकडे लक्ष द्या, परमार्थ ज्याला करायचा ना त्याने मोकार गोष्टीकडे लक्षच नाही द्यायला पाहिजे. ज्याला अध्यात्मच करायचं ते बाकीचे बंद करा, भामटेपणा बंद झाला पाहिजे अंतःकरणातला. ते म्हणले मला तुमच्यासोबत लग्न करायचं. कोणाला? रामाला. ताई राम म्हणले मी माझी बायको सोबत आणली, तो त्याने आणली नाही. कोणी? लक्ष्मण. ती गेली तिथं, मला तुमच्याशी लग्न. ते मला नीट पलीकडे बा, सर पलीकडे. लक्ष्मण नाग आहे महाराज, शेष आहे. मला हराक तुला कोणी पाठवलं इथं? ते म्हणले तेव्हा त्यांनी. लक्ष्मणाच्या लक्षात आलं देवाचा विनोद करायचा मूड आहे. तर लक्ष्मण असं म्हणले, तुला मालकीन व्हायचंय का नोकरानी? ते म्हणले मालकीन. म्हणलं मग तिकडे. ते पुन्हा तिथे गेली, मला मालकीन व्हायचं. तुला व्हायचं? राम म्हणले काही नोकर असे असतात की मालक त्यांचंच ऐकत त्याच्याकडे. तवर त्याचा धार लावलेली होती महाराज, यानं धार लावलेली होती. पुन्हा शूर्पणखा आली एका क्षणात किंचाळत शूर्पणखा पुढे निघाली. रस्त्यामध्ये जाताना खरदूषण नावाच्या राक्षसाला सांगितलं जाव. खरदूषण तिचं ऐकून 14,000 सैन्याला घेऊन रामाच्या दिशेने निघाले. अण्णा मजा अशी आहे, लक्ष्मणानं नाक कान तर कापले बरं का ताई, पण ते 14,000 सैन्य जेव्हा आलं का बाबाजी लक्ष्मण म्हणायचा, दादा मोठ्या घरची होती काय गो बाई? मला कसं काय लयच लोक आले ना म्हणून पाप झाला पाहिजे, आपण करायला नाही पाहिजे. देव काय म्हणले, तुला रिकामे काम करायला कोण सांगितलं? तर म्हणला दादा मला ते सहन नाही झालं. एक काम कर, आपल्या सगळ्या लीलेमधला हा प्रकार आहे, तू मध्ये जाऊन सीतामाईला सांभाळ, यांना मी बघतो. 14,000 सैन्याला खरदूषणासहित प्रभू रामचंद्रानं संपवून टाकलं. बोलिये रामचंद्र भगवान की. रावणाकडे आली कोण? शूर्पणखा. आणि रावणाला काय म्हणते माहिती का? पंचवटी नावाच्या क्षेत्रामध्ये एक स्त्री आहे, ती तुझी राणी होण्याच्या लायकीची आहे, त्याच्यासोबत दोन पुरुष आहेत, त्यांनी मला दंड दिला. ठीक आहे, सगळं झालं महाराज.
पंचवटी सो गई बारा, देखी विकल भई चुगल कुमारा.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
पंचवटी सो गई बारा, देखी विकल भई चुगल कुमारा.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
तबल्याची चाली वाढव. तुम सम पुरुष न मम सम नारी, यह संयोग विदित चारी.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
काय चौपाई आहे का ना? त्याला काय म्हणत होती? तुम सम पुरुष न मम सम नारी. तो का ती म्हणायला तरी तिला लाज कशी नशी वाटली. रामाला म्हणते तुझ्यासारखा पुरुष जगात नाही, माझ्यासारखी स्त्री जगात नाही. तो का ती राम काय म्हणले? खरंय तुझं, पण नाक कान भय बिनु भई विकारा. कान नाक अशी कापल्यामुळे अशी चवताळलेली शूर्पणखा ज्या वेळेला रावणाकडे जाते काय म्हणते माहित आहे? राजनीती असंच सांगते का की स्वतःच्या बहिणीवर अत्याचार होत असला तरी तो गप्प बसावा? अण्णा, काही काही जणाला पेटवायची अशी सवय असते हो, त्यांनी पेटवलेली इज्जतच नाही. आमच्या गावाकडे सकाळी एक बाई वांगे विकत होती. वांगे, वांगे कधी का बोला ना, वांगे तेवढी एकच भाजी आहे महाराज सगळ्या भाजीमध्ये, राजा भाजी. ज्या डोक्यावर टोप आहे बघा तुम्ही, वांग्याच्या भाजीला टोप आहे का नाही सांगा? King, it is the king of भाजी. खेड्यामध्ये लय हिंदी, हो खेड्यामध्ये हिंदी लय आमच्याकडे खतरनाक असतात. महाराज कल खाने को गया था लिंबू पिळ्या, लिंबू पिळ्या. हो हो हो, कुठून जन्मले असतील हे माणसं? ह्याच्यात जायचं काय का? रेल्वे ह्याच टायमाला येते. Your attention please. चलो, मला त्या दिशेने न्यायचं नाही, चला वापस चला. मारीचीला सांगितल्याच्या नंतर म्हणजे रावणाला जेव्हा निरोप कळाला ना, अवघड पीर बाबाजी जेव्हा निरोप कळाला ना अण्णा, तो लगेच मारीची नावाच्या राक्षसाकडे गेला.
दशमुख गए हो जहा मारीचा, नाही मात स्वार्थ रत्नी जारा.
नयनी नीच काय अतिदुःखदायी. इकडं ऐका, इकडं ऐका योगेश भाऊ, असं ऐका. विशाल भाऊ चांगली जागा धरते बरं का, त्याच्या भानगडीतच कोणी जात नाही तिकडे, इतका हुशार आहे. चल असो. इकडे इकडे माझ्याकडे बघा ताई. मारीचीला सांगितलं माझ्यासोबत चल. अण्णा त्या मारीची काय म्हणला, कुठं? पंचवटीत दोघ जण आहेत, ह्याच्यात शिट्टी वाजते वाटलं, ह्याच्यात वाजते. पंचवटीमध्ये दोघ जण आहेत. हा थोडस अण्णा ते दोघ जण आहे म्हणून तर चिडलं ते. कोण? मारीची. म्हणला विश्वामित्राच्या यज्ञाच्या रक्षणाला मी तिथं गेलतो, म्हणजे तिथे आक्रमण करायला, तवा तिथं ते दोघं होते, तीच आहे ती दोघं. तवा हाणलंय मला त्यांनी, अशी पोकी मारल्यासारखा बाण मारला होता, खंडित बाण असा. तिथून जे उडून पडलो ते इथं पडलो होतो. आता मी चांगलं जगालोय, माझ्या डोक्याला नको ताण देऊ बाबा, तू जा तू. ते म्हणलं आता ह्या बारीला मारून टाकेल बरं का ते. रावण म्हणला जर तू माझ्यासोबत नाही चालला तर मी तुला मारून टाकणार. मारीचीनं काय विचार केला भाऊ? मारीचीनं विचार केला या नालायकाच्या हातानं मरण्यापेक्षा रामाच्या हातानं मेलेला चांगला. हरामाच्या हातात जाऊच नका, रामाच्या हातात राहा. शास्त्रामध्ये असं वर्णन आहे अण्णा, स्त्री आपलं मर्म ज्याला माहित आहे तो मर्मी, देव, शटमाणूस, धनी, वैद्य, बंदी, कवी, मानस आणि गुणी एवढ्या लोकांना विरोध करू नये. इकडं बघा भाऊ, ऐकायसारखं माणसं रामायणातले भागवतातले दाखले जर घेतले ना तुम्ही चांगले एक नंबर होता, पण तुम्हाला जजमेंट लागणार. स्त्रीचा विरोध कवा करायचा? ते कवा काटा काढी कशाची भाजी होती मगाची सांगत होतो मी. आणि ती वांग्याची ती बाई काय म्हणायची, 30 रुपये किलो आहे. आणि ते घेणारा काय म्हणायचा, 15 रुपयाने द्या. ती बाई चिडली, म्हणली सकाळी सकाळी 7:30 लावू नका बाबा, तुम्ही जा, नाही घ्यायचे तर नका घेऊ, पण मला पनवती लावू नका, माझे दिवसभर वांगे विकायचे नाही. भाऊ तो काय म्हणला, अगं मी ज्या प्रॉपर्टीला हात लावला ती प्रॉपर्टी राहिली ना, तुझे वांगे आहेतच काय? काय काय जणांचा दलिंदर हात असतो बघा. स्त्री ज्याला आपल्या सगळे मर्म माहित आहेत त्याचा विरोध करायचा, त्याचा विरोध केला की गुवाहाटी. कशा टाळ्या वाजवल्या, तुम्हाला लईच अभ्यास तसा बघा मर्मी. त्याच्यानंतर देव, देवाचा विरोध करायचा नाही, पैशावाल्याचा विरोध नाही करायचा. बर, वैद्य डॉक्टर असो विरोध करायचा, डॉक्टरला लय वाकडं बोललं ना, देव कवी, त्याचा विरोध करायचा नाही. ते आता ऐकत पुन्हा कविता लिहितो भारी भारी मला रामायणात लिहितात. शेवटी ठरलं, मारीचीनं सुंदर हरणाचं रूप घेतलं आणि ते हरण सोन्याचं होतं. ताई बोलू का थोडं मोकळं? अत्यंत प्रेम जिथं असतं ना ताई, अत्यंत प्रेम अण्णा, तिथं अतिविचित्र घटना घडतात, डोकंच काम करीत. आता तुम्ही बसलेले सगळे सांगा, तुम्हाला जर तुमची बायको म्हणली मला सोन्याचं हरण ती दिसली आणि ती घ्यायची, तुम्ही काय म्हणता? तू डोक्यावर पडली, सोन्याचं हरणच नसते, तुम्ही म्हणणार का नाही? तवा होतो मला. आणि बायकाला इतका छंद सोन्याचा. बोलू का एक वाक्य थोडस? एकच वाक्य बोलतो, जमतंय का बघा. हरणाचं वस्त्र हवं म्हणून रामायण झालं आणि वस्त्राचं हरण झालं म्हणून महाभारत झालं. जमायले का मी काय म्हणालो ते? नसलं जमलं तर प्रसाद घ्या कोणा जाताना. हरणाचं वस्त्र पाहिजे म्हणून रामायण झालं आणि वस्त्राचं हरण झालं म्हणून महाभारत.
या तात्या. अकाल मृत्यू वो मरे जो काम करे चांडाल का, बाल भी बाका नहीं होता उसका जो दास है महाकाल. अण्णा ते उज्जैनला जाऊन आले. आता काय आणलं असलं माल तर बघू ना. इकडे बघा, इकडे सगळ्यांनी लक्ष द्या. मला लई वेळ प्रश्न पडला होता 2-3 दिवस. ते तिथं बसलेल्या बायका माग आणि ते तिथले माणसं माझ्याकडे बघतच नाही, तिकडे बघत. ते टीव्ही दिसतंय ना तिथं. मी म्हणायचो इकडंच कसं बघत नसते. बोलू का थोडं? ऐका आता. आमच्या गावाकडे एक म्हातारी आहे बरं का. हे माय आजी इकडं पाय ना तू, माय इकडं पाय. भांडायला लागल्या बायका की सुरुवात कुठून करणार?
आयुष्य गेलं, आयुष्य. कधी तुमच्या मनी आलं नाही की हिला मनी घ्यावा.
काय घ्या?
मनी मनी करीत राहिले पण कधी मनी आलं नाही, हिला मनी घ्यावा.
म्हातारं चिडलंच काय एके दिवशी. अण्णा त्याने काय केलं, असं मोठा पाट्याचा वरवाटा असतो ना, त्या वरवाट्याला पत्रा लावला सोन्याचा आणि आणून दिला बायकोला, धर तुला दागिना. इकडं बघा, ती म्हातारी इतकी खुश आजी सगळ्या गल्लीत सांगत सुटली.
सोन्याच्या बापावर मी खूपच शंका घेत होते. आयुष्यात आलं नाही पण इतका मोठा दागिना अचानक सरप्राईज, काय सरप्राईज. खूप नाव ठेवले त्यांना. एकदा एकदा सांग मग.
अण्णा ते वरती दागिना नाही, इकडं बघा, इकडं बघा, ती दागिना आहे ना, ते बाईनं, म्हातारी बी इतकी पॉवरफुल, नवऱ्यानं आणल्या ना, त्यानं बैलाचा कासरा घेतला, गळ्यात घातला आणि दळायला बसली. अशी दळायची, इकडं बघा, 4 किलो पीठ दळूस तर मरून गेली. सोन्याचा लय बेकार महाराज, तुम्हाला सोन्याचा नाद सोपं वाटतो काय? बायकोची अंगठी फक्त तिनं कुठे ठेवली तिच्या लक्षात नसावं. हाय का? हा नवरा जेवायला बसला, आज तू उदास कस काय? काय झालं? तुम्ही पहिल्यांदा आणली होती अंगठी मला. नवरा म्हणतो हा मग कुठं ठेवली की? नको काढू, थांब, लय हुशार आहे मी. नवरा म्हणतो जाऊ दे. कसं जाऊ द्या, पोटात गोळा उठला. सोन्या ना. तुम्हाला एक विनंती आहे, ते घालू नका, डोक्याला ताण होते ना. बायका बायकाला अशी सवय, असं मोठ्या मोठ्या कार्यक्रमाला असं नटून जाते, एखादा हानी तर मध्ये पोत गेली, होते तर पोत गेली पोत गेली. तुम्ही घरी आणलेल्या साड्या येत नाही, वापरीत जा. लग्नातल्या साड्या अजून जशाला तशा आहेत बायकांना. पुन्हा काय होतं अण्णा, उंदर खाते, उंदराला बी तिथंच जावं वाटलं, कुठं जाईन देव. हरणाचं रूप घेतलं, समोर हरण आहे. थोडं मोकळं बोलू, वाक्य नीट आहे का? तुमच्या पाया पडतो मोकळं. ताई लक्ष द्या, ज्याला परमार्थ करायचा ना प्युअर, ते लक्ष द्या. राम शेजारी असताना सुद्धा सोन्याचा मोह होतो. बघा मजा, मजा बघा भाऊ. राम शेजारी आहे पण मोह कशाचा आहे? बोला ना, सोन्याचा. आणि रावणानं पुन्हा कुठे लिहिलं? सोन्याच्या लंकेत. आणि आता तिथं काय पाहिजे? जवळ होता तवा. इथं तर अशी अडचण आहे, जवळ तोवर नवऱ्याची किंमत. आणि त्यांना जावा 2 दिवस फक्त फोन स्विच ऑफ असा, काहीच म्हणले नव्हते त्यांना. घरी येऊन एखाद्या काय वेडेपणा आहे. अरे मौज करो. हरी गोरों की नाकारों की दुनिया है दिल वालों की.
गोरों की ना कालों की दुनिया है दिल वालों की।
हंस के जिए, हंस के मरे, हम जैसे कंगालों की.
गोरों की ना कालों की दुनिया है दिल वालों की। गोरों की ना कालों की दुनिया है दिल वालों की।